गणेश स्थापनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज आहे. DYSP अनंत कुलकर्णी यांनी दिली सदर बाजार पोलीस ठाण्यात माहिती. आज गणपती आगमन आणि स्थापनेचा दिवस असल्याने शहरामध्ये भाविकांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साहाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाच्या वतीनं सर्व खबरदारी घेतली असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सांगितलंय. ते आज दिनांक 7 रोजी शनिवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्यात आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधून आपले सण त्योहार उत्साहात तसेच आनंदात साजरे करत असताना कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्था बाधित होणार नाही याची काळजी घेण्याचं त्यांनी आवाहन केले. गणपती बाप्पाच्या प्रत्येक मिरवणूक मार्गावर पोलिसांचा तगडा बंदोबस्त असून SRPFच्या तुकड्यासुद्धा तैनात असल्याचं अनंत कुलकर्णी यांनी माहिती दिली. गणेशोत्सवादरम्यान जिल्हा पोलीस प्रशासन सक्षम आणि सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं.
हां सर.
आज गणपती आगमन आणि प्रतिष्ठापना आहे. आज गणेशोत्सवाचा पहिला दिवस आहे. त्यामुळं शहरामध्ये नागरिकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्साह सकाळपासून जाणवतो आहे आणि पोलीस प्रशासनाने सर्व खबरदारी घेतलेली आहे. आमचे सर्व अधिकारी आणि अंमलदार, सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, चारही पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, SRPF, राखीव फोर्स, स्ट्रायकिंग फोर्स, home guard असा भरपूर बंदोबस्त लावलेला आहे. फिक्स पॉईंट्स आहेत, पेट्रोलिंग मोबाईल्स आहेत, गणपती मंडळांच्या जवळ बंदोबस्ताला कर्मचारी आहेत आणि त्याचबरोबर गणपती आगमनाच्या ज्या मिरवणूक आहेत त्या मिरवणुकांच्या प्रत्येक मिरवणुकांच्या मार्गावर बंदोबस्त आहे. लोकांनी आनंदात आणि उत्साहात हा आगमनाचं पर्व साजरं करावं आणि शांततापूर्वक हा सण साजरा करावा असंच आम्ही जनतेला आवाहन करत आहोत. गणेशोत्सवाच्या दरम्यान गणपतींच्या सुरक्षेकरता आणि एकूणच शहराच्या सुरक्षेकरता जिल्हा पोलीस दल पूर्णपणे सतर्क आणि सक्षम आणि तयार आहे. जनतेने शांतता राखून आम्हाला सहकार्य करावं.